Ganesh jaynti निमित्त कांदा लसूण न वापरता सात्विक naivedyachi thali बघतोय. तिलकुंद चतुर्थी आहे, त्यामुळे स्पेशली tilache modak बनवणार आहोत. त्याचबरोबर वरण भात, सगळ्यांची आवडती कुर्मा भाजी, बटाट्याची पिवळी भाजी, पुरी, बटाटा भजी, बीटची koshimbir, पापड असा छान बेत आहे. योग्य नियोजन आणि क्रम व्यवस्थित लावला तर स्वयंपाक अगदी भरभर होतो. तर सगळ्यात आधी पुरीसाठीचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. एक ते दीड चमचा बारीक रवा घालून त्यात चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर घालूया. त्यानंतर चमचाभर तेल कडकडीत गरम करून पिठात घालून, सुरुवातीला खूप गरम आहे त्यामुळे चमच्याने मिक्स करते. त्यानंतर थोडंसं कोमट झालं की हाताने तेलाचं मोहन सर्व पिठाला चोळून घेऊन थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ मळलंय ह्याप्रमाणे. शेवटी थोडंसं तेल लावून जरा मळलं की झाकण देऊन ठेवायचं, म्हणजे बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत पुरीचं पीठ छान भिजेल. आता वरण भाताचा कुकर लावूया. तर साधारण चार ते पाच माणसांसाठीचं जेवण आहे. त्यासाठी कुकरच्या एका डब्यात तांदूळ आणि दुसऱ्या डब्यात वरणासाठी तूर डाळ व मूग डाळ मिक्स करून स्वच्छ धुवून घेते. त्यानंतर कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून त्यात स्टँड ठेवून आधी डाळीचा डबा, त्यानंतर भाताचा डबा ठेवून चवीप्रमाणे मीठ घालूया. जरा मिक्स करून घ्यायचं. भात आपल्याला किती मऊ हवा आहे त्या हिशोबाने पाणी घालायचं. कुकरच्या डब्यावरच अशी एखादी प्लेट ठेवून बटाट्याचे दोन भाग करून स्वच्छ धुवून घेतले आहेत. प्लेटवर बटाटे ठेवून बटाट्यात पाणी वगैरे न घालता कुकरचं झाकण लावून शिजवून घेते. हे एक साईडला होतंय तोपर्यंत कांदा लसूण न वापरता व्हेज kurma bhaji बघूया. त्यासाठी मी इथे मिक्स भाज्या घेतल्या आहेत. त्यात आहे मटार, फरसबी, फ्लावर, गाजरचे तुकडे. ह्या सगळ्या भाज्या मिळून अडीचशे ते तीनशे ग्रॅम आहेत आणि त्यात एक छोटा बटाटा घेतलेला आहे. तर ह्या सर्व भाज्या बारीक करून स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. एका भांड्यात पाणी गरम करत ठेवलंय. ह्यात ह्या भाज्या घालून घ्यायच्या. थोडंसं मीठ घालून ह्या भाज्या अर्धवट वाफवून घेते. तोपर्यंत कुर्मा भाजीसाठीचं वाटण करूयात. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेऊया चार ते पाच चमचे खोवलेलं ओलं खोबरं, एक हिरवी मिरची, एक इंच किसलेलं अद्रक, दोन टोमॅटो. टोमॅटो लालसर बघून घ्यायचे आणि भाजीला छान चव यावी यासाठी हे बघा थोड्याशा पाण्यात अर्धा चमचा खसखस आणि एक चमचा मगजबी वीस मिनिटं आधी भिजत घातलेले ते घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर घालून हे एकदम बारीक वाटून घेऊया. हे बघा याप्रमाणे आवश्यकतेनुसार पाणी घालून एकदम बारीक वाटून घेतलंय. जाडसर ठेवायचं नाही.
पाच सात मिनिटातच भाज्या अर्धवट शिजल्या आहेत. भाज्या संपूर्णपणे शिजवायच्या नाहीत, पन्नास टक्केच शिजवायच्या, बाकी मसाल्याबरोबर शिजेलच. कुर्मा भाजीत घालण्यासाठी थोडंसं पनीर तळून घेऊया. तर पॅनमध्ये तीन चमचे तेल गरम करून यात थोडंसं मीठ घालते, म्हणजे पनीर चवीला छान लागतं. त्यानंतर ह्यात पनीरचे तुकडे घालून जरा हाय फ्लेमवरच हे तळून घ्यायचं. मी हे शंभर ग्राम पनीर घेतले. अल्टीपल्टी करून पनीर तळून घेते. पनीर घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण पनीर मुलंही आवडीने खातात. उलटपलट करून असा तांबूस रंग आला की पनीर तेलातून काढून पाण्यात घालायचं, म्हणजे पनीर चिवट न होता छान सॉफ्ट राहतं. पनीर खूप जास्त वेळ तेलात ठेवायचं नाही. आता उरलेल्या तेलातच घालूया अर्धा चमचा शहाजिरे, एक चक्रीफूल, दालचिनीचा छोटा तुकडा आणि सांबार पान. शहाजिरं नसेल तर साधं जिरं चालेल. काही सेकंद हे परतलं की तयार केलेलं वाटण घालूया. लो टू मीडियम गॅसवर परतून घेते. पाच सहा काजू पण यातच घालते. दोन मिनिट परतलं की यात घालूया दोन चमचे किंवा आवडीनुसार कांदा लसूण नसलेला घरगुती मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर आणि वाटणाचंच थोडंसं पाणी घालते, म्हणजे करपणार नाही. आता झाकण देऊन एकदम मंद गॅसवर शिजू द्यायचं. एक दीड मिनिटानंतर बघा असं छान तेल सुटलं पाहिजे. आता यात घालूया थोडीशी कोथिंबीर आणि एक चमचा साजूक तूप. थोडंसं तूप घातल्याने भाजीला चव खूप छान येते. आवश्यकतेनुसार पाणी घालून परतायचं. त्यानंतर ह्यात वाफवलेल्या भाज्या घालूया. आपल्याला कुर्मा भाजी कितपत घट्ट पातळसर आवडते त्यानुसार गरम पाणी ॲड करायचं. लगेचच तळलेलं पनीर घालूया, कारण भाज्या आधीच थोड्या वाफवल्याने लगेचच शिजतील. आता यात महत्त्वाचा मसाला घालूया, तो म्हणजे किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला. कुर्मा भाजीत किचन किंग मसाला घालायचाच. चवीनुसार मीठ घालून भाजी व्यवस्थित मिक्स करायची आणि झाकण देऊन मंद गॅसवर शिजू द्यायचं. साधारण पाच सात मिनिटातच बघा भाजी व्यवस्थित शिजली आहे. ही भाजी जरा ओलसरच असते. शेवटी कोथिंबीर घालून घेते. वाटल्यास तुम्ही आत्ताही वरून चमचाभर तूप घालू शकता. पनीर बघू शकता, अजिबात चिवट न होता मस्त सॉफ्ट झालंय. kanda lasun न वापरता सुद्धा ही कुर्मा भाजी खूप चविष्ट लागते. पुरीसोबत किंवा चपातीसोबत तर खूपच भारी. भाज्या ओव्हरकुक करायच्या नाहीत आणि कच्च्याही ठेवायच्या नाहीत. परफेक्ट शिजवलं की चव छान येते.
ह्या गणेश चतुर्थीला tilache modak बनवतात, तर त्यासाठी दोन चमचे पांढरे तीळ खमंग भाजून घेते. दोन तीन मिनिटं तीळ मंद गॅसवर भाजले की ह्यात घालूया अर्धा चमचा खसखस. आता आणखी अर्धा ते एक मिनिट परतलं की गॅस बंद करायचा. तीळ खसखस करपवायचे नाहीत. तीळ भाजलेल्या कढईतच घालूया एक चमचा साजूक तूप. लगेचच एक मोठी वाटी भरून खोवलेला ओला नारळ घालून त्यावर घालूया पाऊण वाटी बारीक चिरलेला साधा गूळ, एक वाटी खोवलेलं ओलं खोबरं, दोन चमचे पांढरे तीळ आणि पाऊण वाटी बारीक चिरलेला गूळ. हे प्रमाण बरोबर आहे, तरीसुद्धा कोणाला कमी जास्त गोड आवडत असेल तर त्याप्रमाणे गुळाचं प्रमाण घ्या. मंद गॅसवर हे सतत मिक्स करत राहायचं. दोन तीन मिनिटात भाजलेली खसखस आणि तीळ घालूया. तिळाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त चालेल. तिलकुंद चतुर्थीला tilache modak बनवतात किंवा नेहमीच्याच उकडीच्या मोदकच्या सारणात असे थोडे तीळ घातले तरी चालतं. उकडीच्या मोदकशिवाय तिळाचे भरपूर दिवस टिकणारे मऊसूत मोदक कसे बनवायचे ह्याची साधी सोपी रेसिपी चॅनलवर आहे, तुम्ही चेक करू शकता. मोदक बनवताना साधाच गूळ वापरायचा, चिक्कीचा गूळ अजिबात घ्यायचा नाही. चार पाच मिनिटात सगळं एकजीव झालं की गॅस बंद करायचा आणि हे एखाद्या भांड्यात काढून थंड करून घेते. शेवटी वेलची जायफळ पावडर घालून मिक्स करून घेतलंय. हे थंड होतंय तोपर्यंत मोदकसाठी तांदळाच्या पिठाची उकड काढूया. तर कढईत एक वाटी पाणी गरम करत ठेवलंय. ह्यात घालूया चमचाभर साखर, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साजूक तूप किंवा तेल घातलं तरी चालतं. अशी मोठी उकळी आली की गॅस कमी करून ह्यात एक वाटी तांदळाचं पीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेते. मी इथे एक वाटी पाण्यात एक वाटीच पीठ घातलंय, पण तांदळाच्या प्रकारानुसार पीठ थोडंफार कमी जास्त लागू शकतं. फक्त दोन मिनिट मिक्स केलं की लगेचच गॅस बंद करायचा आणि ह्यावर झाकण देऊन पाच मिनिटं असंच ठेवून द्यायचं. पाच सहा मिनिटांनंतर पीठ ताटात किंवा परातीत काढून थोडंसं गरम असतानाच मळून घेते. उकड जास्त थंड होऊन दिली तर मोदक व्यवस्थित होत नाही, त्यामुळे थोडंसं गरम असतानाच पाण्याचा हात लावून असं पीठ मळून घ्यायचं. पीठ मळायला पाच सहा मिनिटं तरी द्यायची, कारण पीठ जेवढं जास्त मळू तेवढेच मोदक छान होतात. शेवटी थोडासा तुपाचा हात घेऊन पुन्हा मळायचं. आता लगेचच मोदक करायला न घेता पंधरा वीस मिनिटं तरी झाकून बाजूला ठेवून देते, तोपर्यंत आपण दुसरी कामं करू शकतो. पंधरा वीस मिनिटात पीठ पुन्हा थोडंसं मळून घेतलं की मोदक मस्त वळला जातो.
आवडीप्रमाणे छोटा मोठा तांदळाच्या पिठाचा गोळा घेऊन तुपाचा, तेलाचा किंवा पिठाचा हात घेऊन याप्रमाणे पारी करून घेते. कडेला पातळ आणि मध्ये किंचित जाडसर पारी झाली की मध्ये सारण भरून व्यवस्थित करून घेते. त्यानंतर बोटं कोरड्या पिठात बुडवून बोटांनी ह्याप्रमाणे चिमटी काढून पाकळ्या तयार करून घ्यायच्या. पाकळ्या जरा जवळजवळ केल्या की मोदक सुबक दिसतो. पाकळ्या तयार झाल्यानंतर सारण बोटाने अलगदपणे आत ढकलायचं आणि पाकळ्या न मोडता अलगदपणे मोदक वर उचलत न्यायचा. शेवटी शेवटी एक दोन वेळा मोदक उलटा फिरवला तरी चालतो. वर छान टोक काढायचं. एकदम सविस्तरपणे उकडीच्या मोदकच्या भरपूर रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. सगळे मोदक झाल्यावर चाळणीला थोडंसं तूप लावून मोदक ठेवायचे. चाळणीत मोदक ठेवताना जरा अंतर ठेवायचं. नेहमी मोदक उकडताना आधी पाण्याला उकळी येऊ द्यायची, त्यानंतरच मोदक उकडायला ठेवायचे. आता ह्यावर झाकण ठेवून पंधरा ते अठरा मिनिटं मोदक वाफवून घेते. साधारण सतरा अठरा मिनिटांनंतर मोदक बघूया. बोटं पाण्यात बुडवून ह्याप्रमाणे चेक करायचं. हाताला काही चिकटत नाहीये म्हणजे मोदक व्यवस्थित वाफले गेले आहेत. आता गॅस बंद करूया. जर हाताला चिकटलं तर अजून थोडा वेळ शिजवायचे. दोन मिनिटात जरा वाफ गेली की लगेचच मोदक काढून घेते. अजून गरमच आहेत त्यामुळे हात पाण्यात बुडवून घ्यायचा. तर बाप्पाच्या नैवेद्याच्या ताटातील सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ मौसूद उकडीचे मोदक तयार. नक्की घरी ट्राय करून बघा. आता बनवूया बीटची koshimbir. एक बीट सोलून किसून घेतलेला आहे. यात घालूया अर्धी हिरवी मिरची बारीक चिरून, थोडी कोथिंबीर, चमचाभर भाजलेल्या दाण्याचं कूट, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालून मिक्स करूयात. यात तुम्ही लिंबू पण घालू शकता किंवा काकडी टोमॅटो घातलं तरी चालेल. आता अशीच ही koshimbir खाऊ शकतो, पण मी यावर फोडणी देते. त्यासाठी चमचाभर तेल गरम करून यात घालूया पाव चमचा मोहरी. मोहरी तडतडली की चिमूटभर हिंग घातलंय. मिनिटभर असं हलवून जरा वाफ जाऊ द्यायची. त्यानंतर कोशिंबिरीत घालून मिक्स करून घेतलं की बीटची koshimbir तयार. इतक्या वेळात पुरीचं पीठ छान मुरलंय. असं घट्ट पीठ असेल की पुरी छान बनते. पुरीचं पीठ पुन्हा एकदा मळून घेऊन चपातीच्या पिठापेक्षा जाडसर आणि मोठी पोळी लाटून घेतली. कोरड्या पिठाचा वापर कमीत कमीच करायचा. त्यानंतर एखाद्या वाटीने अशा एकसारख्या पुऱ्या करून घेते किंवा मग तुम्ही छोटे छोटे गोळे करून एक एक पुरी पण लाटू शकता. पीठ घट्ट मळल्याने पुऱ्या एकावर एक ठेवल्या तरी चिकटत नाही, पण पीठ जर नरम झालं असेल तर मात्र एक एक वेगळी पुरी ठेवावी लागेल. इतक्या वेळेत कुकरची वाफ पूर्णपणे जाऊन बटाटे छान शिजले आहेत. भात आणि वरणाची डाळ पण व्यवस्थित शिजली आहे. आता हे बटाटे थंड करायला ठेवूया.
पुऱ्या तळण्यासाठी लोखंडी तव्यात तेल व्यवस्थित गरम करून त्यात अलगदपणे पुऱ्या सोडायच्या आणि मीडियम टू हाय फ्लेमवर दोन्ही साईडने असा छानसा गोल्डन रंग आला की पुऱ्या तेलातून काढून घ्यायच्या. पापड कुरडई तळायची असेल तर पुऱ्या तळल्या की लगेच तळायच्या. आता सगळ्यांची आवडती बटाटा भजी करूया. त्यासाठी एक बटाटा सोलून त्याचे असे काप करून घेतले आहेत. बटाटा धुतल्यानंतर असा चाळणीवर ठेवला की त्यातील जास्तीचं पाणी निघून जातं आणि भजी छान होतात. वाटीभर बेसन घेऊन यात घालूया पाव चमचा ओवा. ओवा हातावर जरा चुरून घ्यायचा, थोडीशीच कोथिंबीर आणि चिमूटभर हिंग घातलंय. आणखी यात घालूया चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ. भजी फुगण्यासाठी यात चिमूटभर खायचा सोडा किंवा मग सोडा नको असेल तर चमचाभर गरम तेल घातलं तरी चालेल. हे बघा, ह्याप्रमाणे भजीचं पीठ झालं पाहिजे. पुरी तळलेल्या गरम तेलातच भजी सोडून घेते. सणासुदी सगळं पटपट होण्यासाठी पुऱ्या लाटल्या की लगेचच भजीसाठीचं बेसन भिजवून ठेवायचं. बटाट्याचे काप करून धुवून चाळणीत निथळत ठेवायचे, म्हणजे मग पुऱ्या तळल्या की लगेचच भजी तळून घ्यायची. त्यामुळे तेल परत परत गरम करावं लागत नाही. भाजीसाठी जे बटाटे उकडलेत ते पण सोलून बारीक फोडी करून ठेवल्या, अद्रक मिरचीचा ठेचा करून ठेवला की गॅस बंद न करता त्याच गरम तेलात लगेचच बटाट्याची भाजी करता येते. गोडाचा नैवेद्य असेल म्हणजे खीर, बासुंदी, modak वगैरे, त्यानंतर मग बाकीचा स्वयंपाक. असं केलं तर जास्त पदार्थ असतील तरीसुद्धा स्वयंपाक झटपट होतो. नैवेद्यासाठी गोडाच्या पदार्थांच्या बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत, नक्की बघा. पुरी आणि भजी तळल्यानंतर त्यातील जास्तीचं तेल काढून त्याच गरम तेलात बटाट्याची सुकी भाजी बनवूयात. त्यासाठी गरम तेलात अर्धा चमचा मोहरी घालून त्यानंतर चार हिरव्या मिरच्या, अर्धा इंच अद्रक आणि अर्धा चमचा जिरे याचं पाणी न घालता दरदरीत वाटण करून यात घालते. पाच सात कढीपत्त्याची पानं घालून दोन मिनिटं परतलं की मग यात घालूया पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा साखर. थोडंसं मिक्स केलं की मग यात घालूया उकळून पूर्णपणे थंड झालेल्या बटाट्याच्या फोडी. बटाटा घातल्यानंतर सुरुवातीचा एक मिनिट हाय फ्लेमवर परतायचं, म्हणजे भाजीला चव छान येते. दोन मिनिटं परतल्यानंतर झाकण देऊन मंद गॅसवर फक्त एक मिनिट वाफ काढायची. आता वरणाला फोडणी देऊया. त्यासाठी भांड्यात चमचाभर तेल गरम करून अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं घालूया. एक टोमॅटो बारीक चिरून घालते. टोमॅटो दोन मिनिटं मंद गॅसवर शिजवून घ्यायचा. त्यानंतर त्यात एक हिरवी मिरची आणि चिमूटभर हिंग घालूया. पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी हळद घालून शिजवलेली डाळ घालायची.
शेवटी पाव चमचा साखर किंवा गुळाचा खडा आणि चवीनुसार मीठ घालून मिक्स करायचं. दोन तीन मिनटं वरण असं छान उकळलं की कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद. वरणाला फोडणी देण्यासाठी पुरी किंवा भजी तळलेलं तेल अजिबात वापरायचं नाही, चांगलं नाही लागत. पुरी तळलेलं तेल बटाट्याच्या भाजीत लगेचच वापरलं की चालतं. कांदा लसूण विरहित उकडीच्या मोदकसहित नैवेद्याचा सगळा स्वयंपाक तयार. कांदा लसूण न वापरता सुद्धा सगळे पदार्थ एकदम टेस्टी लागतात. मुख्य म्हणजे कांदा चिरायचा नाही, लसूण सोलायचं नाही, त्यामुळे तो वेळ वाचतो, त्यामुळे भरभर होतं. तर आजची ही बाप्पाच्या naivedyachi thali तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि नक्की घरी ट्राय करून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.